आशीर्वादित जे हे पुस्तक वाचतात, स्वीकार करतात, त्याचे पालन करतात त्या लोकांना आशीर्वाद मिळतो. काही अद्भुत, अलौकिक सत्य गोष्टी आपल्याला कळाव्यात या हेतूने हे पुस्तक वाचण्याचा काहीच फायदा नाहीये. त्या सत्य गोष्टींचे पालन व लागूकरण आपल्या जीवनात करणे हे अगत्याचे आहे. आशीर्वादावर भविष्यवाणी. नवीन करारात या पुस्तकालाच प्रकटीकरण भविष्यवाणीचे पुस्तक म्हटलेले आहे. परंतु आपण हे देखील विसरता कामा नये की बायबलचे प्रत्येक पुस्तक पवित्रात्म्याद्वारे प्रेरित करण्यात आलेले आहे. प्रकटीकरण 19 वचन 10. आणि मी त्याच्या चरणांवर होऊन त्याची आराधना केली, तेव्हा तो मला म्हणाला, पहा, असे करू नकोस, कारण मी तुझ्या व तुझ्या भावांसारखाच एक सेवक मात्र आहे, ज्यांच्याजवळ साक्ष आहे, म्हणून तू केवळ परमेश्वराचीच आराधना कर, कारण येशू ख्रिस्तांची साक्ष भविष्यवाणीचा आत्मा आहे. प्रकटीकरण 18 वचन 1. त्यानंतर मी आणखी एक स्वर्गदूत पाहिला जो स्वर्गातून उतरत होता व ज्याला मोठा अधिकार होता, त्याच्या तेजाने पृथ्वी चकाकली. भविष्यवाणीचा आत्मा. जो मनुष्य येशूंविषयी सत्य गोष्टी सांगतो तो पवित्र आत्मा प्रेरित आहे. ही वचने, हा संदेश महान ईश प्रेरित असतील व ती आपल्या समयापासून येणाऱ्या समयापर्यंताविषयीची असतील. प्रकटीकरण 22 वचन 7-7. पहा, मी अचानक एकाएकी येणार आहे. या पुस्तकातील भविष्यवाणीविषयींच्या वचनांचे पालन करणारा जो असेल तो आशीर्वादित ठरेल. हे येशू ख्रिस्तांचे शब्द आहेत. कदाचित येथे येशूंचे शब्द स्वर्गदूत म्हणतो आहे किंवा स्वतः येशूंनी ते म्हटले आहेत. प्रकटीकरण 3 वचन 11 11 मीटर लवकर येणार आहे. जे काही तुझ्याजवळ आहे त्यात दृढ व स्थिर राहा, यासाठी की कोणी तुझा मुकुट तुझ्यापासून हिसकून घेऊ नये. होय, या प्रारंभापासून शेवटापर्यंत येशूंच्या लोकांची हीच कामना आहे आणि येथे तीच मनीषा अखेरच्या प्रार्थनेच्या रूपात सादर आहे. आपली आशा त्यांच्याठाईच आहे आणि आम्ही केवळ त्यांचा महिमा व वैभव पाहू इच्छितो. मत्तय अध्याय 11 वचन 29 ते 30 29. आणि माझ्यापासून शिका, कारण मी मनाचा नम्र आणि दीन आहे, तेव्हा तुमच्या मनाला शांती मिळेल. 30 कारण माझे जो फायद्याचे आणि माझे ओझे हलके आहे. विश्वास, आज्ञापालन आणि प्रेम व येशूंची उपस्थिती आपल्याबरोबर असते, त्यामुळे ते जोखड सोपे आणि ओझे हलके होते. तुलना प्रेषी अध्याय 15 वचन 10, ज्यात नियम व नियमबद्धतेविषयी सांगितलेले आहे. येशूंचे जो घेतल्यावर आपल्याला स्वातंत्र्य, मुक्ती आणि शांती प्राप्त होते. त्यांचे जो कायदा, नियम नसून कृपा आहे. आपला स्वप्रयत्न नसून त्यांचे सामर्थ्य व शक्ती आहे. जेव्हा आपण लीनतेने त्यांच्याकडून शिकतो तेव्हा परमेश्वराचे ज्ञान आपण अधिकाधिक प्राप्त करीत जातो. येशू ख्रिस्त गुरु व धडा हे दोन्ही आहेत. येशूंचे जोखड घेणे म्हणजे पूर्ण समज, दयाळूपणा, कृपा आणि प्रेम यांच्याशी स्वतःला जोडणे, त्यांच्याशी एक होणेच होय. मग ही अवघड कामगिरी किंवा ओझे वाटणे कसे होऊ शकते? 1 योहान अध्याय 5 वचन 3-3. परमेश्वराच्या आज्ञा पाळणे म्हणजे परमेश्वरावर प्रेम करणे होय आणि परमेश्वराच्या आज्ञा ओझे नाहीत.